कुंभ राशी एक फेब्रुवारी दोन हजार पंचवीस तुम्हाला करोडपती होण्यापासून स्वतः ब्रह्मदेव सुद्धा थांबवू शकणार नाही. मित्रांनो, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं स्वामी माझे गुरुमाऊली या चॅनलमध्ये. कुंभ राशीच्या व्यक्तींसाठी अतिशय शुभदायक आणि परिवर्तन घडवणारा ठरणार आहे. तुम्ही आज आर्थिक, सामाजिक आणि वैयक्तिक पातळीवर मोठे यश मिळवण्याच्या उंबरठ्यावर आहात. ग्रहांचे अनुकूलता तुम्हाला मोठ्या आर्थिक प्रगतीकडे नेईल, ज्यामुळे तुम्हाला करोडपती होण्याचा मार्ग खुला होईल. तुमच्या मेहनतीचा आणि धैर्याचा आज योग्य तो सन्मान होईल. हा दिवस तुमच्या जीवनातील महत्त्वाच्या घटनांमध्ये नोंदवला जाईल. एक. गुरु ग्रह. धनस्थानावर गुरुचा शुभ परिणाम आहे. यामुळे आर्थिक लाभ होईल, जुनी वसूल होतील आणि पैशांचा ओघ सतत सुरू राहील. दोन. शनी ग्रह. कर्मस्थानावर शनीचा प्रभाव असल्याने मेहनतीचे संपूर्ण फळ मिळेल. तुमच्या कार्यक्षेत्रात प्रतिष्ठा वाढेल आणि नवीन संधी मिळतील. तीन. चंद्र आणि मंगळ योग. चंद्र आणि मंगळाचे अनुकूल योग तुम्हाला मोठा आर्थिक निर्णय घेण्यासाठी प्रोत्साहन देतील. आर्थिक दृष्टिकोनातून सोन्याचा दिवस ठरेल. एक. नवीन उत्पन्नाचे स्रोत उघडतील. आज तुम्हाला आर्थिक लाभाचे अनेक मार्ग मिळतील. शेअर बाजार, संपत्ती गुंतवणूक किंवा इतर प्रकल्पांमध्ये केलेली गुंतवणूक आज मोठ्या नफ्यात बदलेल. दोन. जुनी येणी वसूल होतील. तुम्ही जे कर्ज किंवा पैसे अडकवले असतील ते आज तुम्हाला परत मिळण्याची शक्यता आहे. तीन. व्यवसाय वृद्धी. जर तुम्ही व्यवसायात असाल तर नवीन ग्राहक, नवीन करार किंवा परदेशाशी संबंधित व्यवहारांमध्ये मोठा फायदा होईल. व्यवसाय आणि नोकरी. एक. आज तुम्हाला व्यवसायात नवीन संधी मिळतील. नवीन प्रकल्प सुरू करण्यासाठी किंवा जुने प्रकल्प विस्तारण्यासाठी हा दिवस अत्यंत अनुकूल आहे. दोन. परदेशाशी व्यवहार करणाऱ्यांसाठी आजचा दिवस खूप शुभ आहे. तुम्हाला परदेशातून मोठी ऑर्डर मिळण्याची शक्यता आहे. तीन. भागीदारीत व्यवसाय करणाऱ्यांना चांगल्या संधी मिळतील. भागीदाराबरोबरचा विश्वास वाढेल. नोकरी. एक. ज्येष्ठ अधिकाऱ्यांकडून कौतुक होईल आणि तुमच्यावर मोठ्या जबाबदाऱ्या सोपवण्यात येतील. दोन. तुम्हाला प्रमोशन किंवा पगारवाढ मिळण्याची दाट शक्यता आहे. तीन. नवीन नोकरीसाठी प्रयत्न करणाऱ्यांना आज शुभ बातमी मिळेल. कौटुंबिक जीवन. तुमच्या यशाचा आनंद तुमच्या कुटुंबासोबत साजरा होईल. आज कुटुंबातील सदस्यांसोबत आनंददायक वेळ घालवाल. तुम्हाला तुमच्या यशात त्यांचा पाठिंबा मिळेल. एक. घरात नवीन सदस्याचे आगमन होण्याची शक्यता आहे. दोन. काही जण नवीन वाहन किंवा घर खरेदी करण्याचा विचार करू शकतात. तीन. तुम्ही आज कुटुंबासाठी विशेष खर्च कराल, जसे की सणासाठी खरेदी किंवा प्रवासाचे नियोजन.
प्रेम जीवन आणि जीवन. एक. प्रेमसंबंध अधिक दृढ होतील. तुम्ही तुमच्या जोडीदारासाठी वेळ काढाल आणि त्यांना खुश ठेवण्यासाठी काही खास प्रयत्न कराल. दोन. विवाहासाठी योग्य वेळ आहे. जर तुम्ही लग्नाचा विचार करत असाल तर आज यशस्वीरित्या त्याचा शुभारंभ होईल. तीन. पती पत्नीच्या नात्यातील विसंवाद दूर होईल. शारीरिक आणि मानसिक स्वास्थ्य. तुमचे आरोग्य चांगले राहील. तुम्हाला मानसिक शांती मिळेल आणि सकारात्मक ऊर्जा तुमच्यात दिसून येईल. एक. नियमित योग व ध्यान केल्यास मानसिक स्थैर्य लाभेल. दोन. अनावश्यक तणाव टाळण्यासाठी कुटुंबियांसोबत वेळ घालवा. तीन. आरोग्यासाठी योग्य आहार आणि व्यायामाचे पालन करा. शुभ संकेत आणि वेळा. एक. शुभ वेळा सकाळी नऊ वाजून पंधरा मिनिटे ते सकाळचे अकरा वाजून तीस मिनिटे आणि संध्याकाळी पहाटेचे पाच वाजून तीस मिनिटे ते सकाळचे सात वाजून तीस मिनिटे. दोन. शुभ रंग निळा, जांभळा आणि चंदेरी. तीन. शुभ अंक तीन, सात, नऊ. सावधगिरी. एक. आर्थिक व्यवहार करताना कोणत्याही प्रकारचा गोंधळ टाळा. दोन. महत्त्वाचे कागदपत्र वाचूनच सह्या करा. तीन. कोणत्याही भांडणात पडणे टाळा. आध्यात्मिक उपाय. एक. सकाळी श्री गणेशाची पूजा करून दुर्वा अर्पण करा. दोन. शनी मंदिरात अभिषेक करून तेल व लोखंडी वस्तू दान करा. तीन. एखाद्या गरजू व्यक्तीला अन्न किंवा कपडे दान करा. कुंभ राशीच्या व्यक्तींसाठी संपत्ती, यश आणि समाधान घेऊन येईल. तुम्ही केलेल्या मेहनतीचे संपूर्ण फळ तुम्हाला मिळेल. आर्थिक लाभ मोठ्या प्रमाणात होईल आणि तुम्ही करोडपती होण्याच्या दिशेने पहिले पाऊल टाकाल. मेहनत करत राहा आणि ग्रहांच्या अनुकूलतेचा लाभ घ्या, कारण हा दिवस तुमचा आहे. तर मित्रांनो आणि मैत्रिणींनो, आजचा हा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कमेंटमध्ये सांगा आणि कमेंट बॉक्समध्ये जय श्री गुरु माऊली लिहायला विसरू नका. असेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.